नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हलिंग लाईफ अक्षय भट व्लॉग्समध्ये आपले स्वागत आहे. दुपारी वाजले दोन. आता आम्ही निघालो पंढरपूरहून अक्कलकोटला जायला. हा ब्लॉग कंटिन्यू बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आपण अक्कलकोटच्या एंट्रन्सला पोहोचलो आहोत. हा आहे टोल नाका अक्कलकोटचा. समोर टोल नाका क्रॉस केल्यानंतर आपण अक्कलकोटमध्ये एंट्री करणार. हा आहे अक्कलकोट अक्कलकोट सोलापूर हायवे. इथे मी चहा घ्यायला थांबलेलो आहे आता. तर रात्रीचे वाजलेत पावणे बारा. आम्ही इथे थांबलो जेवायला. रात्री आम्ही बरोबर पोचलो अडीच वाजता. रूम घेतली, आंघोळ केली, सकाळी आज फ्रेश झालो आणि आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला. आतमध्ये स्वामी स्वामी समर्थ ट्रस्टचे पार्किंग आहे. पार्किंग करून आम्ही दर्शन घ्यायला निघणार आहोत. जर मंदिरामध्ये आपल्याला जर शूटिंग अलाव केलं तर आतमध्ये तुम्हाला आम्ही शूटिंग दाखवेन, आतमधून कसा मंदिर परिसर आहे ते. त्याचप्रमाणे संस्थापक जन्मंजय राजे भोसले इकडले मेन संस्थापक आहेत अक्कलकोट संस्थानाचे. आणि खूप मस्त प्रकारे ते सर्व पार्किंग असेल, टॉयलेट्स असतील किंवा अन्नछत्र असेल, मस्त व्यवस्था केलेली आहे मित्रांनो इकडे. आणि स्वच्छता म्हणजे खूप स्वच्छता येते, अजिबात घाण नाही आहे. भाविक पण बऱ्या प्रकारे ते चांगले म्हणजे वागतात, कोणी कचरा वगैरे करत नाही आहेत. सुसज्ज एरिया एकदम, तुम्ही बघू शकता. पुढेच डाव्या हाताला पार्किंग आहे. मित्रांनो, आम्ही कार पार्क केली. आता आम्ही चाललो आहे दर्शन घ्यायला स्वामींचं. अशी मस्त पार्किंग आहे, खूप मोठी पार्किंग आहे. कमीत कमी सातशे ते आठशे ते गाड्या पार्क होतील एवढी मोठी पार्किंग आहे आणि खूप मोठा एरिया आहे हा. तर मंदिराच्या अपोजिटलाच ही पार्किंग आहे. अन्नछत्र आणि व्हेकल पार्किंगचा एरिया समोरच आहे. आपण सरळ चाललो आहे मंदिराच्या दिशेने. जात असताना बाजूला खूप सारे म्हणजे स्टॅच्यूज वगैरे आहेत, तो पुढे दाखवेन मी. पुढे मस्त शिवाजी महाराजांचं यांनी एक एक शेड उभा केलेला आहे. त्या ठिकाणी तोफ आहे, तुम्ही बघू शकता समोर मावळे आहेत. त्याचप्रमाणे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा वगैरे आहे. मस्त छानपैकी यांनी इथे सजावट केलेली आहे. आणि या इथे आपण बघू शकता, आपण इथे रूम घेऊन राहू शकतो. इथे आतमध्ये ट्रस्टीच्या रूम आहेत, पण या फुल असतात, इथे ऑनलाईन बुकिंग करायला लागते. असंच पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी स्वामींचा रथ आहे, त्यातून स्वामींची पालखी निघते. रथ बघितल्यानंतर मागील बाजूस अन्न धान्य कोठार आहे.
समोरच स्वामींचं मंदिर आहे या दिशेने. खूप मस्त सुसज्ज एरिया आहे एकदम, खूप छान, म्हणजे एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते इथे. हे समोर धान्याचे कोठार आहे आणि ते भव्य दिव्य महाराजांची तसेच स्वामींची मोठी मूर्ती आहे. इथे खूप सारे लोक सेल्फी काढतात, फोटो काढतात, आपण बघू शकता. आणि त्याचप्रमाणे डाव्या हाताला स्वामींची अजून एक भव्य मूर्ती त्यांनी बनवलेली आहे, ही बघा. प्रसन्न वाटतं एकदम, खूप मस्त छान एरिया एकदम हा. आता आम्ही हार फुलं घेऊन स्वामींच्या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. आज खूप गर्दी आहे, बघू शकता दर्शन लाईन. हा आतमध्ये जाण्याचा मार्ग आहे मंदिरामध्ये. हे आहे मित्रांनो औदुंबराचं झाड. इथे स्वामी बसून लोकांची शंका निवारण करायचे, लोकांना उपदेश द्यायचे. हेच ते औदुंबराचं झाड. त्याचप्रमाणे समोर बघाल तर मंदिरात जायला एंट्री आहे आतमध्ये. हे समोर जे आहे हे गाभारा आहे स्वामींचा. खूप मस्त प्रशस्त असा एरिया आहे हा. खूप मन प्रसन्न वाटतं एकदम. मंदिराच्या मुख्य गेटला आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे मंदिरामध्ये.
आता आतमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे गाभार परिसरात.
आत बघू शकता खूप गर्दी आहे बघा. इथे आतमध्ये स्वामींची भव्य मूर्ती आहे, पादुका आहेत आणि समोर पूर्ण चांदीचं पूर्ण भिंतीवरती लेपन केलेलं आहे. पुढे कॅमेरा अलाउड नसणार, बघू मी ट्राय करेन की तुम्हाला स्वामी दर्शन द्यायचं. पलीकडल्या बाजूला स्त्रियांची रांग आहे आणि या मागील बाजूस पुरुषांची रांग आहे. खूप गर्दी असल्या कारणाने आम्हाला पुढून दर्शन घेता नाही आलं, म्हणून आम्ही समोरून दर्शन घेत आहे. बघू शकता. बाहेर आल्यानंतर समोर औदुंबराच्या बाहेर काही लोक श्रद्धाळू भक्त आपल्या मनातली इच्छा बोलून या ठिकाणी धागा बांधतात. भव्य दिव्य हा हॉल आहे, खूप सारे भाविक इथे आहेत. या ठिकाणी स्क्रीन आहे, ह्या स्क्रीनवरती कॅमेरा फोकस करून मी स्वामी दर्शन तुम्हाला देत आहे, तुम्ही बघू शकता. पण आपल्याला आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. मस्त भव्य दिव्य असं मंदिर आहे, खूप लोकांची गर्दी आहे. त्याचप्रमाणे खूप लोक स्वामींना बघायला म्हणजे आतुर आहेत. भव्य दिव्य असं दर्शन झालं स्वामी समर्थ महाराजांचं. आता आम्ही चाललो आहे चोळप्पा महाराजांच्या मठाकडे. मंदिरापासून अगदी आहे अर्ध्या किलोमीटरवरती. इथून सरळ गेलात की समोर डाव्या हाताला चोळप्पा महाराजांचा मठ आहे. हा आहे तो मठ. बाजूला खूप सारे जुने राजवाडे वगैरे आहेत, काही लोकांचे जुने वाडे आहेत आणि खूप मस्त बघू शकता, एकदम जुनी घरं, जुने वाडे असे.
मस्त परिसर आहे हा. या ठिकाणी लोक खूप भक्तजन येतात. श्री स्वामी समर्थ यांचे भक्त चोळप्पा महाराज यांचे घर किंवा वाडा असं बोलू शकतो आपण. इथून आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आतमध्ये खूप सारे पुरोहित खूप सारे पुरोहित यजमानांचे जे काय स्वामींच्या पादुका असतात त्यांना अभिषेक करत आहेत. बघू शकता खूप सारे आतमध्ये बसलेले आहेत काही भक्तजन. त्यांनी ज्या स्वामींच्या पादुका घेतलेल्या आहेत त्यांना अभिषेक आतमध्ये चालू आहे. इथून अभिषेक करून काही भक्तजन त्या पादुका आपल्या घरी घेऊन जातात आणि त्याचं पूजन करतात. मित्रांनो, चोळप्पा महाराजांच्या मंदिराच्या बाजूलाच चोळप्पा महाराजांचा वाडा आहे. तर त्या वाड्यात काही त्यांचे वंशज राहतात. चोळप्पा महाराजांचे वंशज जे आहेत ते इथे राहतात. तर या ठिकाणी आतमध्ये गेल्यानंतर मस्तपैकी विहीर बघितली. ती विहीर तुम्ही मालिकेत बघितली असेल स्वामी समर्थांच्या. हेच तीच विहीर ती समोर आहे, ती अजून आहे तशी विहीर आहे. काही समोर इथे बांधकाम नवीन केलेलं आहे आणि उजव्या हाताला जे आहे हे आहे चोळप्पांचे घर. आतमध्ये स्वामींची मूर्ती आहे, आतमध्ये चोळप्पांचा फोटो आहे. खूप मस्त प्रकारे अजूनही यांनी आहे असं जुनं घर जे आहे हे डेव्हलप ठेवलेलं आहे. चोळप्पांच्या वाड्याच्या बाजूला समोर शंकर महाराज मंदिर आहे. हे पण खूप जुनं आहे. समोर शंकराची मूर्ती आहे, बघू शकता आपण. हे देखील बांधकाम खूप जुनं आहे. मस्त असं यांनी पण खूप छान म्हणजे डेव्हलप ठेवलेलं आहे ते जुन्या प्रकारे एकदम बघू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा स्वामींसाठी आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता तुम्ही आपल्या चॅनलवरती नेहमी राहा. धन्यवाद.